नमस्कार, आज मी तुम्हाला पिसापासून पर्स तयार करून दाखवणार आहे. इथे मी पीस घेतलेला आहे, पिसाची घडी अशा प्रकारे दुहेरी टाकलेली आहे. आपण मध्यभागी अशा छोट छोट्या घड्या करायच्या आहेत. अशा प्रकारे आपण इथे घड्या घातलेल्या आहेत. इथे आता आपल्याला मशीनची सुद्धा गरज नाही. आपण इथे एक काटा पिन घेतलेले आहे. आता ही काटा पिन अशा प्रकारे इथं लावायची. ही काटा पिन लावली का आता आपण इथे लेस किंवा एखादं कापड पण इथं रंगीत घेऊ शकता. इथे मी बन घेतलेला आहे. अशा प्रकारे इथं गुंडाळायचं. अशा प्रकारे आपण इथं लेस लावून घेतलेला आहे. ना इथे आपल्याला मशीनची गरज लागली. आता आपण अशा प्रकारे इथं अशी घडी करून घ्यायची. आता आपण इथे सुई आणि दोरा घेणार आहोत आणि हे सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. ही साईड सुई दोऱ्याने शिवून घ्यायची आहे. ही झाल्याच्या नंतर ही पण साईड सुई दोऱ्याने शिवून घ्यायची आहे. ही पण साईड सुई दोऱ्याने शिवून घ्यायची आहे. पहा आता मी कशी शिवते सुई दोऱ्याने.
अशा प्रकारे ही साईड मी शिवून घेतलेली आहे. तशीच आता ही पण साईड या इकडची पण आता ही साईड शिवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही पण साईड शिवून घेतलेली आहे. आता आपण ही साईड शिवून घेऊ. पहा, आपण आपल्या ह्या तिन्ही साईड शिवून घेतलेला आहे. काहींच्या घरी मशीन नसती, आपण सुई आणि दोरा याच्या सहाय्याने आपण एक पर्स तयार करू शकतो. पहा, आता आपली पर्स कशी तयार झाली हे तुम्हाला मी दाखवते. पहा, आपली आपली किती सुंदर तयार झालेली आहे. तुम्ही पण अशी पर्स तयार करून पहा कमी खर्चात. म्हणजे आपल्याला जे वटीमध्ये पीस देतात ना, त्या पिसाची ही पर्स मी तयार केलेली आहे. आपल्याला याची मशीनची ना गरज, फक्त आपण सुई आणि दोरा याच्यापासून पर्स तयार केलेली आहे. ही पर्स तुम्हाला नेमकी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.